जय एकविरा मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत विरारमधील जीवदानी आईच्या दर्शनाला. सध्या आपण विरार रेल्वे स्टेशनवर आहोत. इथून आपल्याला जीवदानीला जायचं आहे. मी तर पहिल्यांदाच चाललेलो आहे, तर चला बघूया आपला आजचा अनुभव कसा असणार आहे. आपण विरार ईस्टला आहोत, इथून आपण रिंग रिक्षाने जीवदानीला जाऊ. तर आता आपण शेअरिंग रिक्षाने जीवदानीच्या पायथ्याला आलोय. रिक्षावाल्याने आपल्या जाऊन 20 रुपये घेतले. जर आपण प्रायव्हेट रिक्षाने आलात तर आपल्याकडून 100 रुपये घेतात. इथं मंदिराजवळ जाण्यासाठी हा प्रवेशद्वार आहे. इथे जीवदानी देवी संस्थानतर्फे हा चप्पल स्टँड आहे. इथं आपण चप्पल वगैरे ठेवू शकतो. हा विनामूल्य आहे. मित्रांनो, आपल्याला जर पायऱ्यांवरून न जाता रोपवेने जायचं असेल तर इथून आपल्याला जाता येते. चालू आहे का रोपवे? किती रोपवेचे जाऊन येऊन? आपण बघू शकता या साईडने रोपवे वर चाललेला आहे. मित्रांनो, जर कोणाला पायऱ्यांवरून जायला त्रास होत असेल तर आपण रोपवेने सुद्धा जाऊ शकता. रोपवेचे जाऊन येऊन 250 रुपये आहेत. चला आपण आता पायऱ्यांवरून वर जाऊया. जीवदानी देवी मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आता आपण वर जाऊया या पायरी मार्गाने. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला 1400 पायऱ्या चढून वर जायला लागतो. चला आता आपण जाऊया वर.
जीवदानी आई डोंगरावर तुझी नजर सर्वांवरी.
जीवदानी आई डोंगरावरी तुझी नजर सर्वावरी.
भक्त येतान तुझे, येतान तुझे, येतान चरणादरी.
भक्त येतान तुझे, येतान तुझे, येतान चरणादरी.
इथे दत्तगुरूंचं मंदिर आहे. चला पहिल्यांदा आपण दर्शन घेऊया.
आई आईलू तुझे दर्शना, खना नारळाची चोली तुला.
आई आईलू तुझे दर्शना, खना नारळाची चोली तुला.
वाहीन मोगऱ्याची वेणी तुला, घालीन जागर तुझ्या आरतीला.
वाहीन मोगऱ्याची वेणी तुला, घालीन जागर तुझ्या आरतीला.
चैत पुनवेला उधळून भंडारा पालखी घेईन खांद्यावरी.
आईचे तपुनवला उचलून भंडारा पालखी घेईन खांद्यावरी.
भक्त येतान तुझे येतान
भक्त येतान तुझे येतान तुझे येतान चरणावरी.
दरी.
मित्रांनो, आपण बघू शकता खालपासून ते पूर्ण वरपर्यंत जागोजागी आपल्याला ओटीचे वगैरे दुकानं लागतील.
तुझी भक्ती अपरंपार, तुझे रूप मनोहर.
तुझी भक्ती अपरंपार, तुझे रूप मनोहर.
आई बसली या डोंगरावरी, नाव डोलतय दर्यावरी.
आई बसलय डोंगरावरी, नाव डोलतय दर्यावरी.
आई करुणशी धावा भक्त हे सारे टिकतान पायरी.
आई करुणशी धावा भक्त ये सारे चढतान पायरी.
मित्रांनो, आज गुरुवार आहे म्हणून या दर्शनाच्या रांगा आपल्याला खाली दिसतात, नाहीतर देवीच्या वाराला किंवा शनिवारी रविवारी आलो तर आपल्याला इथं खूप गर्दी दिसेल. तरीसुद्धा आपल्याला जाता येताना बरीच लोकं दिसली.
येतान तुझे येतान चरणादरी.
जीवदानी आई डोंगरावरी, तुझी नजर सर्वांवरी.
जीवदानी आई डोंगरावरी, तुझी नजर सर्वावरी.
भक्त येतान तुझे येतान तुझे येतान चरणादरी.
भक्त येतान तुझे.
इथं आपण बघू शकता दर्शनासाठी किती भाविक थांबलेले आहेत रांगेत. मित्रांनो, मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला इथं प्रसाद दिला जातो. प्रसाद म्हणून इथं बर्फी आहे, नारळाचे वडे आहे. तर मंदिरातून दर्शन घेऊन आता आपण वर आलो. इथं बघू शकता आपण किती मोकळा परिसर आहे, मस्त शांतता आहे इथं.
इथं बारुंडा देवीचं छोटा मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया आता.
तुझी नजर सर्वांवरी.
जीवदानी आई डोंगरावरी तुझी नजर सर्वावरी.
भक्त येतान तुझे, येतान तुझे, येतान.
तर मित्रांनो, इथं पण विश्रांतीसाठी बरेच लोक थांबलेले आहेत. किती रुपयाला? 20 रुपयाला एक. द्या दोन. इथून आपण प्रसाद पण घेतलाय. इथं बघा पैसे चिकटवण्यासाठी लोकांची लाईन लागलेली आहे. या बाजूला काल भैरव देवाचं मंदिर आहे छोटासा.
नारळाची चोली तुला,
घना नारळाची चोली तुला,
आई मोगऱ्याची वेली तुला, घालीन जागर तुझी आरती.
काल भैरव मंदिराच्या बाजूलाच महाकाली देवीचं मंदिर आहे.
घालीन जागर तुझे आरतीला.
चैत पुनवेला उधळून भंडारा पालखी घेईन खांद्यावरी.
हे बघा, या साईडला सुद्धा लोक पैसे चिकटवतात.
खांद्यावरी.
भक्त येतान तुझे, येतान तुझे, येतान चरणादरी.
भक्त येतान तुझे, येतान तुझे, येतान चरणा.
इथे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण जीवदानी मंदिराच्या एकदम वरच्या बाजूला आलेलो आहोत. आपण बघू शकता इथं मंदिराचा कलश दिसत आहे आपल्याला. इथून आपल्याला विरार नालासोपाऱ्याचे दृश्य दिसत आहे.
अपरंपार तुझे रूप मनोहर.
तुझी भक्ती अपरंपार तुझे.
मित्रांनो, आपण दर्शन वगैरे घेऊन आता खालती उतरायला सुरुवात केलेली आहे. मंदिर परिसरात दर्शनासाठी बरेच लोक थांबलेले होते, कारण मंदिर दुपारी 2 ते 3 या वेळेत बंद असतो. पण आपल्याला मस्त दर्शन झाला, गेल्याबरोबर 5 मिनिटात दर्शन झालं आपल्याला. तर चला आता आपण खालती उतरूया.
एक चढतान पायरी.
आई करुणशी धावा भक्त ये सारे चढतान पायरी.
इथं बघा, खालती उतरताना पायऱ्यांवर पिशव्या बांधलेल्या आहेत साईडला.
भक्त.
कितीला आहे?
50 वाला आहे, 100 वाला आहे.
किती? 20. हा कितीला?
50 रुपयाला आहे.
तुझे येतान चरणादरी.
जीवदानी आई डोंगरावर तुझी नजर सर्वांवरी.
जीवदानी आई डोंगरावरी तुझी नजर.
आपण आता स्टार फ्रूट घेतलाय खायला.
भक्त येतान तुझे, येतान तुझे, येतान चरणादरी.
येतान तुझे, येतान तुझे.
खालती आल्यावर छोटं हॉटेल सुद्धा आहे इथं. मित्रांनो, इथं आपल्याला पायऱ्यांवरून खालपासून वरपर्यंत जागोजागी प्रसादाचे, पूजेच्या साहित्याचे तसेच वेगवेगळे खेळण्यांचे आणि खाऊचे दुकाने इथं आहेत. तर खालती आल्यावर बघू शकता आपण जीवदान देवी संस्थानतर्फे प्रसादालय आहे. इथं आपल्याला जेवणाची थाली 15 रुपयांनी भेटेल. जेवणाची वेळ दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत असते. आपल्याला 15 रुपयांनी अनलिमिटेड थाली इथं भेटू शकतं. मित्रांनो, आता आपण खालती उतरलोय दर्शन घेऊन वगैरे. तर आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जीवदानी, जय एकविरा, जय आगरी कोली.